Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
चैतन्य करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, दहिवडी या संस्थेचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे. या निमित्ताने सत्यनारायण पूजा, शांतिकर्म, सरस्वती याग, चंडी याग व रुद्रयाग सर्व विद्यार्थी, पालक व सर्वांसाठी पुरोहित आनंद प्रभाकर कुलकर्णी, छोटू काका यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. दरम्यान सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर, सकाळी सात ते सायंकाळी चार वाजेपर्यंत आरोग्य तपासणी शिबिर, आरोग्य, नेत्र, रक्तदाब, शुगर, हाडवैद्य व इतर आजारावरील सर्व रोगनिदान शिबिर, तसेच मान्यवरांना मानवंदना. त्याचबरोबर सकाळी दहा वाजता दोन हजार सव्वीस चैतन्य पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. त्यानंतर यशस्वी विद्यार्थी सत्कार समारंभ, पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बंधूंचे सत्कार समारंभ, त्यानंतर प्र- स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. दुपारी बारानंतर स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. चैतन्य अकॅडमी ही एक अग्रेसर आणि समाजाभिमुख संस्था ठरली आहे. या यशस्वी वाटचालीत आपलाही सहभाग तितकाच महत्त्वाचा व मोलाचा आहे. चैतन्य अकॅडमीच्या यश यशस्वी वाटचालीतील हा अविस्मरणीय क्षण असून या मंगलप्रसंगी आपल्यासारख्या आप्तस्वकीयांची उपस्थिती आणि आशीर्वाद मिळावेत म्हणून आपणास हे विनम्र स्नेह अगत्यपूर्ण निमंत्रण असल्याचं आवाहन संस्थापक संदीप खाडे, संग्राम खाडे यांनी केले आहे. हा कार्यक्रम चैतन्य करिअर अकॅडमी, सैन्य पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, फलटण रोड, एच पी पंपाच्या समोर, फुलेनगर, दहिवडी, तालुका माण या ठिकाणी होणार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.